हा काही लोकांना आतापर्यंत कळालेला नाही. मुख्यमंत्र्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्व खात्याच्या मंत्र्यांना बोलून एक 100 दिवसामध्ये आपल्याला करायचं कामं या बाबतीच्या सूचना दिल्या होत्या आणि त्याची कॅटेगरी काढलेली आहे. जेव्हा ही मीटिंग सह्याद्रीला होते त्या टायमाला स्क्रीनवर त्या सर्व बाबीचा आढावा घेतला जातो. सर्व सचिव आणि इतर सर्व जण जे आहेत त्या बैठकीला उपस्थित असतात आणि त्यावेळेला त्या संदर्भामध्ये या विभागाचं काय झालं, त्या विभागाचं झालं, प्रत्येक प्रश्नाची उत्तरही घेतली जातात. एक लक्षात घ्या की सरकारने गती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्यांदा पहिल्या गेअरमध्ये असलेली गाडी थोडी पळायला जरी उशीर लागत असेल, परंतु आता ती गती घ्यायला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं हेच क्रेडिट देवेंद्र फडणवीसांचं आहे. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सर्वांचा गृहपाठ घेण्याचं काही अवलंबलेलं आहे, त्याच्यामुळं प्रत्येक मंत्री असेल, सचिव असेल किंवा त्याच्या खाली असलेला पूर्ण स्टाफ हा कार्यरत झालेला आहे. म्हणून आम्ही त्या प्रगती पुस्तकाला पहिल्या गेअरमध्ये तुम्ही टॉपवर गेल्यासारखं जे काय आविर्भाव सांगताय तसं होणार नाही, याला वेळ हा लागणार आहे. 100 दिवसात सर्वच काम झालेत असं कोणतं खातं दाखवू शकतो? म्हणून ही सुरुवात आहे, या सुरुवातीला समजून घ्या. आणखी 100 दिवसामध्ये याच्यामध्ये पुन्हा प्रगतीमध्ये वाढ होईल. घरात बसून सरकार चालवण्यापेक्षा वस्तुस्थिती जी आहे ती आपल्याला माहीत असली पाहिजे. हे जाणून घेणारे मुख्यमंत्री आहेत तर उपमुख्यमंत्री आहेत.
तर संजय राऊत असं म्हणाले की जबाब आमचं सैन्य देईल, तुम्ही मात्र पक्ष फोडण्यात व्यस्त आहे. विरोधी पक्षाचे समर्थन द्यावे, परंतु गृहमंत्र्याचा राजीनामा मागायला हवा. पहलगाम हल्ल्याला गृहमंत्री अमित शहा जबाबदार.
संजय राऊतला आणखी प्रशासन काय आहे ते कळालं नाही, त्यांच्या नेत्यालाही कळालं नाही. घरात बसून राज्य चालवणं इतकं सोपं नाही. देश चालवणं म्हणजे सर्व बाबीवर बारकाईने लक्ष ठेवून, जगाचं लक्ष आपल्यावर असतं, केंद्रित असतं, त्यावेळेला घ्यायचा निर्णय हा तिथलच्या पंतप्रधान, राष्ट्रपती आणि त्यांच्या कॅबिनेटने घ्यायचा असतो. म्हणून 2.5 वर्ष घरात बसून आपण जशी सत्ता चालवली तसं सैन्य चालतं की काय असं त्यांना स्वप्न पडत असावे. तसं वस्तुस्थिती नसते. सैन्याला द्यायचे आदेश असतील किंवा इतर राजकीय काही डावपेच असतील, यासाठी परिपक्वता असावी लागते आणि ती परिपक्वता आमच्या सरकारमध्ये आहे. म्हणून जो काही निर्णय होईल किंवा जी काही ऍक्शन होईल ती सर्वांना बरोबर घेऊन केल्या जाईल.
तर संजय राऊत असेही म्हणाले की शिंदेचं मंत्रालय दरेगावी आहे, त्यांच्या कामाचा आढावा तिथूनच घ्यावा, तो तिथूनच काम.
आमचं दरेगावला आहे, तुमचं लंडनला आहे, आमचं तर आमच्या गावात आहे, आमच्या MAHARASHTRAत आहे, दऱ्याखोऱ्यात आहे, ग्रामीण भागात आहे, लंडनला तर नाही ना.
म्हणून आम्ही कुठेही MAHARASHTRA मध्ये बसून सत्ता चालवू शकतो ही ताकद आमच्यात आहे. लंडनमध्ये बसून किंवा व्हीसीवर बसून सरकार चालवायसारखे इतके मूर्ख आम्ही लोक नाहीत. म्हणून आमचं जे आहे ते चांगलं आहे आणि त्यात आम्हाला आनंद आहे.
संजय राऊत असे म्हटले की अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत, त्यांनी त्या संयमी आहेत, जिल्हा पक्ष त्यांनी सांभाळले, त्यांना जिल्हा माहिती, जिल्ह्याची माहिती आहे. चांगले मंत्री आहेत. रायगडचे पालकमंत्री गुंडाकडे दिले.
आता पालकमंत्री कोणाकडे द्यायचंय, मंत्री कोणाला करायचंय, तुम्हाला सल्ला विचारलाय कोणी? तुम्हाला आम्ही विचारतच नाही ना. तुम्ही त्याची चिंताच करू नका. तुम्ही फक्त आता आमचे गोडवे गा, आमच्या मागं फरफटत यायचं असेल तर या, नसता पुन्हा जाऊन सिल्वर ओकला पाया पडा. हा तुमचा एकमेव धंदा राहिलेला आहे. म्हणून आमचं सरकारमध्ये कोण काय करतं काय नाही करतं हे डोकून पाहण्याची सवय आता संजय राऊत सोडून द्यावी.
लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता, लाडक्या बहिणी एप्रिल महिन्याचा हप्ता प्रतीक्षेत आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याबाबत अजूनही कोणतीही हालचाल नाही. एकीकडे महिला बाल विकास विभागाने कामगिरी प्रथम क्रमांक पटकावलेला असताना दुसरीकडे लाडक्या बहिणी मात्र एप्रिल महिन्याचा हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे.
लवकरच त्यांचा हप्ता दिला जाईल, कोणत्याही कुणाचाही हप्ता थांबवला जाणार नाही. आणि त्यासाठी बाकीच्यांनी चिंता करण्यापेक्षा लाडकी बहिणीची सगळ्यात जास्त चिंता आम्हाला आहे. सावत्र भावांनी त्याची चिंता करू नये.
देशाचा प्रश्न, पाकिस्तानी रेडिओ केंद्रावर भारतीय गाण्यांना बंदी घातली जाते. लता मंगेशकर, किशोर कुमार यांची गाणी पाकिस्तानमध्ये लोकप्रिय होती, पण आता भारतीय गाण्यावर पूर्णपणे बंदी पाकिस्तान सरकारने केली आहे.
पाकिस्तानाने आमच्या गाण्यावर बंदी घातली, चांगली गोष्ट केली. आमचे गाणे ऐकून नाचणं किंवा आमच्या गाण्याचा आनंद घेणं हे त्यांनी बंद करावं. आमच्या जीवावरच त्यांचं पोट भरत आहे, म्हणून त्यांनी गाणे बंद केले, आम्ही त्यांचं पाणी बंद केलं. आता आमचं सैन्य त्यांची उरली सुरली सर्व काढणार आहे. काही दिवसात तुम्हाला दिसेल पाकिस्तान हा भारताच्या जगाच्या नकाशावर कुठं दिसतो का हे सुद्धा शोधावं लागेल. या पद्धतीची कारवाई मला वाटतं मोदी सरकारकडून अपेक्षित आहे.
हर एक को चुन चुन के जवाब मिलेगा असा इशारा पहलगाममधील हल्ल्यावर अमित शहाने दिला. दहशतवाद्यांना आम्ही सोडणार नाही असे अमित शहा म्हणाले. तर मोदी पाकिस्तानचे माता विचार घेतो असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. बॉर्डरवर फक्त फुलझड्या चालू नका आणि कडक ऍक्शन घ्या असं जावेद अख्तर म्हणाले. तर पीओके ताब्यात घेऊन दहशतवाद संपवा असं असदुद्दीन ओवैसी.
प्रत्येक भारतीयाचं एकच म्हणणं आहे की पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे. पीओकेच नाही तर पाकिस्तान नेस्तानाबूत करण्याची सगळ्यांची इच्छा आहे आणि मला वाटतं त्या अनुषंगानं मोदी सरकार हे कठोर पावलं उचलत आहे.
लवकरच त्याचे पडसाद तुम्हाला पाहायला भेटेल. पाकिस्तानच्या प्रसारण मंत्र्यांनी रात्री 2 वाजता प्रेस घेणं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की पाकिस्तानला जी दहशत भारताची आहे त्या दहशतीच्या भीतीपोटी त्यांनी रात्री प्रेस घेतली. आता जेव्हा आम्ही कारवाई करू त्या टायमाला त्यांना पळती भुई थोडी होईल आणि प्रत्येक भारतीयाच्या मनातली जी इच्छा आहे, भारतीयांना जे वाटतंय की पाकिस्तानला आता एकदाच धडा शिकवा जेणेकरून आयुष्यात तो कधी उभा राहणार नाही, हे काम मला वाटतं मोदी सरकार निश्चित करेल.
तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काही दिवसापूर्वी एकत्र येणार अशी चर्चा आणि ठाण्याच्या मनसेच्या बॅनरवर MAHARASHTRA दिनी बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावण्यात आले मनसेकडून.
मनसेकडून बाळासाहेबांना कधीही त्यांची परतवाहन केली नाही किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द बोलण्याचा प्रश्नच येत नाही. शिवसेना प्रमुखाला मानणारे लाखो शिवसैनिक आहेत, त्यात मनसे पण आहेत, आम्ही पण आहोत आणि इतर पक्षाचे लोक सुद्धा बाळासाहेबांना त्याच आदराने पाहतात. म्हणून त्यांनी बॅनरवर फोटो लावणं गैर नाही आणि चुकीचंही नाही. बाळासाहेब हे देशाचे नेते आहेत, त्यांना राजमान्यता, लोकमान्यता हे दोन्ही मान्यता त्यांना प्राप्त आहे. म्हणून मनसे आणि उबाठा एकत्र येईल का नाही येईल याबद्दल जरी शंका असली तर लोकांच्या मनात बाळासाहेबांबद्दल प्रेम आहे हे निश्चित आहे.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचे फक्त अफवा, शरद पवार गटाचे प्रवक्ते विलास लवांडे.
याचाच अर्थ अफवा आहे असं म्हणणं याचा अर्थ लवकर की त्यांच्या जवळकीक होईल असं दिसतं.
100 दिवसाच्या प्रगती पुस्तकामध्ये काही लोकांनी कॉपी करून मार्क मिळवले आणि ते वर गेले. तर काही लोकांना जर ईव्हीएमची सोय असती तर ते मेरिटमध्ये आले असते.
तुम्ही आमची चिंताच करू नका, आम्ही काम करतो हे लोकांना दिसतंय, लोक आमच्या कामाची प्रशंसा करतायत आणि आम्हाला आणखी लोकांसाठी स्पीडने बुलेट ट्रेन जी आहे ना, जी आता ते त्याच गतीने आम्ही सुद्धा धावणार आहोत. आणि तुम्हाला लक्षात येईल हे 100 दिवसाचा कार्यक्रम नाही, पण वर्षभरामध्ये कंप्लीट चित्र पलटलेलं MAHARASHTRA चं आपल्याला पाहायला मिळेल.
सूरज पाटील यांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते, मात्र नैतिकतेची जबाबदारी घेऊन त्यांनी आपला राजीनामा, काँग्रेसने त्यांचा राजीनामा घेतला. मात्र इथे एवढे लोक मारले गेले, नैतिकता घेत नाही. इथे नटसोबत 8-8, 10-10 पंतप्रधान घालवतात.
यांना राजकीय लवलेशच नाही, कोणत्या वेळेला काय बोलावं, परिस्थिती काय, याच्यापेक्षा तो वयसी बरा रे. त्याने देशाबद्दल स्वाभिमान तरी दाखवला. या मूर्ख लोकांना आताही देश कोणत्या संकटात आहे किंवा देशावर काय हल्ला झालाय याचं गांभीर्यच राहिलं नाही. याचा राजीनामा ते घे, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. तुम्हाला देश स्वाभिमान आहे की नाही आहे? तुम्ही देशाबरोबर उभं राहणारच की नाही राहणार? जा त्या ओवैसी कडून काहीतरी शिका.
तो पाकड्यांना काय बोललाय ते थोडं पहा, त्याचं भाषण तरी पहा. इतके बिझी येत नाही की यांना विरोधी पक्षाच्या सर्व एकंदरीत बैठकीला जायला सुद्धा वेळ नाही. सगळ्यात मोठा नालायक आणि नीचपणा या उबाठाने या वेळेला केला. देशाच्या अस्तित्वावर बोलण्याचा आता त्यांना नैतिक अधिकार सुद्धा उरलेला नाही.
काँग्रेसने आतापर्यंत तुम्हाला कधीच पाठिंबा दिला नव्हता, मात्र पाकिस्तानवर कारवाई करत असताना काँग्रेसने पाठिंबा दिलाय. तुम्ही कारवाई करत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत असं.
हेच उबाठाने शिकलं पाहिजे. काँग्रेस सारखा पक्ष सुद्धा देशहिताचा जेव्हा विषय येतो त्या टायमाला त्यांच्या बरोबर उभं राहायचं मनस्थिती येते. आणि हे उबाठावाले राजीनामा मागत मागत मागता मागत इकडे तिकडे पळतायत. या आता शब्द त्यांच्याबद्दल काय बोलावं, पुन्हा तो नाला म्हणजे नीच शब्द माझ्या तोंडात येऊ देतो. यांना आणखी देशाबद्दलचं असलेलं प्रेम माहीत नाही. यांना आता फक्त मताचं राजकारण करणं जमतंय. पाकिस्तान हवावर हल्ला जर झाला तर मला वाटतं हे घरात रडत बसतील.
MIM पाठिंबा.
एमआयएमने पाठिंबा दिला, काँग्रेसने पाठिंबा दिला, सर्व पक्षांनी पाठिंबा दिला. फक्त आता पाकिस्तानावर हल्ला केला तर हे उबाठावाले रडत न बसू याची आम्हाला चिंता वाटते.
कारण ते
अरे बाबा, मताची त्यांची लाचारी आहे ना. शिवसेना प्रमुखाचे नाव घेण्याची लायकीचे सुद्धा राहिले नाही.
भारत संकटात असताना, देश संकटात असताना सगळी राजकीय शक्ती एकत्र आली पाहिजे. लोक एकत्र दिसतात पण राजकीय पक्षाचे नेते असं वक्तव्य करतात, याला कसं बघतो?
राजकीय पक्षाचे सर्व नेते हे उबाठा सोडलं ना, उबाठा हे आता एक मुस्लिम लीग झालेलं आहे. उबाठाचं आता त्यांनी त्यांनी पक्षाचं नाव चेंज करावं, मुस्लिम लीग म्हणावं त्यांनी स्वतः. हे सोडलं व्यतिरिक्त बाकी सर्व राजकीय पक्षाचे सर्व काँग्रेस सहित सर्वांनी मोदी साहेबांना पाठिंबा दर्शवलाय. तुम्ही पाकिस्तानाबरोबर लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, ही त्यांची प्रामाणिक भूमिका सर्वांनी जाहीर केली. ओवैसी सारखा कट्टर जातीवादी नेत्याने सुद्धा देशाच्या बद्दल प्रेम व्यक्त केलंय आणि पाकिस्तानाबरोबर लढण्यासाठी तो त्या बैठकीला उपस्थित होता. याचा अर्थ भारतामध्ये अशी कोणतीही घटना घडली तर आम्ही एक आहोत हे दाखवण्याचा सर्वांनी प्रयत्न केला. त्यांचे खरं तर मनापासून आभार मानायला पाहिजे.
कुणाची सहानुभूती पाहिजे का?
उबाठाचं नाव आता बदलायचं, मुस्लिम लीग ठेवायचं.
माजी मंत्री छगन भुजबळांची आणि अजित पवारांची दोघांनी नाराजी आता दूर झाली का असा सवाल कालच्या कार्यक्रमात दिसून येतो. कारण की दोघेही एका कार्यक्रमात.
भुजबळ किंवा शरद पवार यांच्यामध्ये मतभेद असतील राजकीय, पण त्याचा अर्थ त्यांचे संबंध खराब झाले असं नाही. त्यांचे संबंध आजही तसेच आहेत, अजितदादा बरोबर तसेच आहेत. म्हणून निर्णय काही कालापुरता शरद पवारला जरी वाईट वाटत असला तर आज शरद पवार सुद्धा अजित पवारांनी घेतलेला निर्णय चांगला आहे या मनस्थितीत आलेले आहे आणि त्याचा परिणाम म्हणून प्रत्येक तुम्ही कार्यक्रमामध्ये आता अजित पवार आणि शरद पवार एकमेकाच्या बाजूला बसलेले आपल्याला पाहायला मिळेल. याचा अर्थ आता त्यांनी अजित पवारचं जाणं सुद्धा मान्य केलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी काल शेवटी घोषणा केली, 29 ऑक्टोबरला मुंबईमध्ये धडकणार आणि मंत्रालयासमोर 29 ऑगस्ट हा 29 ऑगस्ट आणि मंत्रालयाच्या समोरच त्या ठिकाणी.
जरांगेंच्या सर्व मागण्याचं सरकार गांभीर्याने विचार करत आहे. शिंदे समितीला दिलेली मुदतवाढ असेल किंवा त्यांच्या सगळ्या अहवालाचा जे काही अहवाल सादर झाला त्याच्यावर विचार विनिमय असेल, सरकारतर्फे सर्व बाजूने या सर्व बाबी तपासल्या जात आहेत. योग्य तो निर्णय घेण्याच्या मनस्थितीत सरकार सुद्धा आहे, परंतु तो कधी होईल याला थोडा जो कालावधी लागतो त्याबद्दलचा निश्चितच जरांगे पाटलांना कळवण्यात सुद्धा येईल आणि त्यांनी आंदोलन करण्यापूर्वी काही निर्णय जर झाला तर मला वाटतं त्यांना आंदोलन करण्याची गरज पडणार
जातनिहाय जनगणनेचं स्वागत भारतभर सगळीकडे केलं जातं, पण काही लोकांना भीती वाटते की जातीचा आकडा फुगवून सांगितला जाईल आणि जातीला आरक्षण घेतलं जाईल. समाज कल्याण मंत्री आज तुम्ही त्या समाजाशी संबंधित काम करता, काय वाटतं?
नाही. जाती जनगणना ही झाली पाहिजे. प्रत्येक जण उठतो आपल्या समाजाबद्दलचं वक्तव्य करतो, माझी लोकसंख्या एवढी आहे, आमची मतदारसंख्या एवढी आहे, त्या अनुषंगाने आम्हाला एवढं पर्सेंटेज पाहिजे, तेवढं पर्सेंटेज पाहिजे. एकदा जाती जनगणना झाली ना तर करेक्ट फिगर आपल्यासमोर येईल. ही जाती जनगणना फक्त काय MAHARASHTRA पुरती नाही तर देशभरातली होणार. त्याला जो कालावधी 2 वर्षाचा त्यामुळे लागतोय की प्रत्येक जातीचे आपल्याकडे 18 पगड जाती आहेत आणि मग प्रत्येक जातीचा असलेला किती भाग आहे हे आपल्याला लक्षात येईल. मग त्यांना देता असलेले बेनिफिट असतील तर त्या अनुषंगाने किती पर्सेंटेज असावं हे सुद्धा ठरवलं जाईल. म्हणून ही जनगणना होणं गरजेचं होतं. आज आता त्याला सुरुवात झालेली आहे. दरवेळेला आकडे फुगून किंवा वाढवून याचे एवढं समाजाचे आहेत, त्याला एवढं पर्सेंटेज पाहिजे, त्याला तेवढं पर्सेंटेज पाहिजे, हा सगळा विचार आता स्टॉप होईल आणि एक पट्टीमध्ये सर्व रिझर्वेशनचे सर्व कॅटेगरीचे एका पट्टीत येतील आणि आवश्यक तेवढंच त्यांना रिझर्वेशन दिले जाईल.
पाकिस्तान जो है साइबर हमले जो है कर रहा है, कुछ अपने बैंकिंग जो है उस पर हमले कर रहा है।
पाकिस्तान को साइबर हमला या सोशल मीडिया यही हमले वो कर सकता है. उसके पास अभी ना कोई बचा है ना बचेगा. उनका जो सैन्य है वो बॉर्डर पे से भागना शुरू कर दिया है. आपने देखा होगा उनके जो प्रसारण मंत्री उन्होंने रात के 2 बजे मीटिंग ली. इसका मतलब ये है कि उनके सैन्यों में अब वो मनोबल नहीं रहा, वो टेंट खाली करके छोड़ के जा रहे. जो नमाज होती थी, जो अजान होती थी, वो अजान का भी स्पीकर उन्होंने उतार उतार दिया है. अब वो अजान भी नहीं होती. इसका मायने वो अब जान चुके हैं कि भारत अब अपने को छोड़ेगा नहीं. इसलिए ये साइबर क्राइम करना या तो साइबर के माध्यम से लड़ाई लड़ने की वो कोशिश कर रहे हैं, लेकिन उसमें वो कामयाब नहीं हो.
हाँ.
अच्छी बात है. अरे, हम तुम्हारे देश में जो भी कला जो है तो तुमने हमारे पास से लेके गए थे, हमारे गाने वहां लोकप्रिय थे. लता मंगेशकर हो, रफी साहब हो या किशोर कुमार हो, उनके गाने पाकिस्तान में सबसे ज्यादा पॉपुलर थे. वो बंद करने से हमें कोई फर्क नहीं पड़ेगा, लेकिन पाकिस्तान की जनता ये जानती है कि कलाकारों की जो खान है वो सिर्फ इंडिया में है, भारत में है.
पाकिस्तान के कुछ नेता जो कह रहे हैं कि हम तैयार हैं, कभी भी हम तैयार हैं।
लड़ाई के लिए आप तैयार हो, भागने के लिए, लड़ाई लड़ने के लिए नहीं, वो भागने के लिए तैयार है. अब जब मोदी अपना अस्त्र दागेगा, वो उनको भागने के लिए जगह तक नहीं मिलेगी, इतना तय है.
तर जावेद अख्तर असं म्हणले की सिर्फ फुलझड़ी मत चलाओ, कड़क एक्शन लो, उनको याद रहे. और दूसरा जो है उनसे बोले घर में घुस के मत मारो, उनके घर में जाकर बैठो.
अरे, अपने पास इतना सैन्य है, अगर सही मायने में लड़ाई अगर शुरू हो गई तो ये कुछ ही दिनों की लड़ाई होगी और अभी फुलझड़ी छोड़ने का वक्त नहीं है. अब तो हम बॉम्ब फोड़ेंगे, वो भी एटम बॉम्ब फोड़ेंगे और पाकिस्तान को ये भारत के देश की जो नक्शे पे दिख रहा है पाकिस्तान, उसकी छवि सब मिटा के रखेंगे.